नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. नऊ ऑगस्टला आहे नागपंचमी. घरच्या घरी पारंपरिक पद्धतीने साधी सोपी पूजा कशी करायची, नैवेद्य कोणकोणते दाखवायचे आहेत, शुभ मुहूर्त कोणता आहे, कोणत्या वेळेमध्ये आपल्याला नागपंचमीची पूजा करायची आहे, पूजा करत असताना आणि पूजा झाल्यानंतर कोणता मंत्र म्हणायचा आहे नागदेवतेचा, त्याचबरोबर संपूर्ण पूजा झाल्यानंतर नागदेवतेची कोणती आरती करायची, या दिवशी काय कामं करायची आहेत, काय टाळायची आहेत, अजून बरीचशी माहिती या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. सर्वात अगोदर नागपंचमी जी आहे ती का साजरी केली जाते? नागपंचमी साजरी करण्यामागे बरीचशी कारणं सांगितली जातात आणि त्याचबरोबर एक पौराणिक कथा सुद्धा आहे. नाग हा महादेवाला प्रिय होता. महादेव वासुकी सापाला आपल्या गळ्यात ठेवत होते. नागपंचमीला नागांची पूजा केल्याने महादेवाचे आशीर्वाद मिळतात. नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा केल्याने कालसर्प दोष दूर होत असल्याचे सांगितले जाते. म्हणून नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा करण्याला महत्त्व आहे. त्याचबरोबर पौराणिक कथा अशी आहे की अर्जुनाचा नातू राजा परीक्षितचा मुलगा जन्मेजय यांनी आपल्या वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी नागांचा कुळ संपवण्यासाठी यज्ञ केला, कारण त्याच्या वडिलांना तक्षक सापाने मारले होते. ऋषी जरत्कारूचा मुलगा आस्तिक मुनीला ही बाब माहीत होताच. त्यांनी नागाचे कुळ वाचवण्यासाठी यज्ञ थांबवला. हा यज्ञ श्रावण महिन्याच्या शुक्ल पंचमीला थांबवला होता. तेव्हापासून नागपंचमी साजरी केली जाते. नागपंचमीच्या दिवशी आपण नागदेवतेची तर पूजा करतच असतो, पण त्याही अगोदर शिवलिंगाची म्हणजे महादेवाची पूजा करायची असते. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये जे शिवलिंग आहे तर त्या शिवलिंगावर सकाळी देवपूजा करताना स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग नागांची पूजा जी आहे ती आपल्याला करायची आहे. नागदेवतेची पूजा करण्यासाठी, नागपंचमीची पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त आहे सकाळी पाच वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत, पाच ते आठ, पहाटे पाच वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत सकाळच्या या वेळेमध्ये जर तुम्हाला पूजा करणं झाली तर अतिशय उत्तम. पण या वेळेमध्ये तुम्हाला नागपंचमीची पूजा करणं शक्य झाली नाही तर तुम्ही साडे अकरा, पावणे बारा, एकंदरीत काय बाराच्या अगोदर ही जी पूजा आहे ती करण्याचा प्रयत्न करा. पण सकाळी शुभ मुहूर्तावर केली तर अतिशय उत्तम. आता पूजा कशी करायची आहे तर बघा, प्रत्येक कुळानुसार, प्रत्येक गावानुसार, प्रत्येक भागानुसार किंवा प्रत्येक एरियानुसार पूजा करण्याच्या पद्धती ह्या वेगवेगळ्या असतात. लग्न झाल्यानंतर तुमचं माझं आपल्या प्रत्येकाचं एक कर्तव्य आहे की आपल्या कुळामध्ये आपल्या पिढ्यानपिढ्या जी पद्धत चालत आलेली आहे त्या पद्धतीने आपण आपले जे सणवार आहेत ते साजरे करायचे. आता मी जी पद्धत तुम्हाला सांगणार आहे किंवा तुम्ही यूट्यूबवरती कुठे ऐकता, गुगलवर वाचता, ती पद्धतच योग्य आणि तुम्ही ज्या पद्धतीने पूजा करता ती पद्धत चुकीची आहे का, असं अजिबात नाही. मी जी पद्धत सांगते किंवा तुम्ही जिथे कुठे ऐकता वाचता ती सुद्धा पद्धत योग्य आहे आणि तुमच्या घरी ज्या पद्धतीने पूजा केली जाते ती सुद्धा पद्धत योग्य आहे. प्रथम प्राधान्य आपल्या कुळामध्ये, आपल्या पिढीमध्ये ज्या पद्धतीने पूर्वीपासून पूजा केली जाते, हा सण साजरा केला जातो, त्या पद्धतीनेच करण्याला प्रथम प्राधान्य द्या. आणि हे बाकीचे व्हिडिओ वगैरे आहेत, गुगल वगैरे आहे, ही एक माहिती म्हणून आपण हे ग्रहण करू शकतो, एक ज्ञान आपल्याला की हो चला या पद्धतीने पण हा सण जो आहे तो साजरा केला जातो, ही महत्वाची गोष्ट. आता एखादा चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्याच्यावर रांगोळीने किंवा तांदुळाने एक नाग, एक नागिन आणि तीन पिल्लं म्हणजे पाच साप काढायचे आहेत. दो एक नाग नागिन, नवरा बायको आणि तीन पिल्लं असे पाच नाग जे आहेत ते आमच्याकडे काढले जातात. किंवा पेनाने आपला पांढरा जो ड्रॉइंग पेपर असतो ज्याच्यावर रेषा नाहीयेत त्याच्यावर पाच नाग जे आहेत ते पेनाने काढून घ्यायचे, ते तुम्ही भिंतीला चिकटवू शकता आणि त्याची सुद्धा पूजा करू शकता किंवा तांदुळाने काढलेले किंवा रांगोळीने काढलेले याची सुद्धा आपण पूजा करू शकतो. आणि आजकाल तर बऱ्याच भागांमध्ये मातीचे नागदेवता मिळतात, मातीचं बनवलेले मिळतात, तर ते आणून त्याची सुद्धा बऱ्याच ठिकाणी पूजा केली जाते. आणि जिवतीचा कागद असतो बघा, तो तुम्हाला आता मार्केटमध्ये मिळतो. तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे पूजा साहित्याचं दुकान असेल ना तर तिथे जिवतीचा कागद मिळतो. तर त्याच्यामध्ये नागदेवता, नरसिंह भगवान, बृहस्पती, जिवती हे सगळे त्याच्यामध्ये असतात. तर तो कागद लावून त्याची सुद्धा पूजा जी आहे ती या दिवशी केली जाते. नागपंचमीच्या दिवशी पण केली जाते आणि श्रावण महिन्यामध्ये जे शुक्रवार येतात, जेवढे शुक्रवार येतात त्या त्या शुक्रवारी आई आपल्या मुलांसाठी त्यांच्या संरक्षणासाठी जिवतीची पूजा पूजा सुद्धा त्या कागदाची पूजा सुद्धा करत असते. आणि शेवटच्या शुक्रवारी तो जो कागद आहे तो विसर्जित करायचा असतो. आता तो कागद तुम्ही लावून घेतला, तुमच्याकडे मिळत असेल तर तो लावायचा, त्याच्यासमोर चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावर वस्त्र अंथरायचं, लाल वस्त्र अंथरायचं आणि त्यावर तुम्ही जर रांगोळीने काढत असाल किंवा तांदुळाने काढत असाल तर पाच नागदेवता काढायचे आहेत. एक नाग, दुसरी नागिन आणि तीन पिल्लं काढायची आहेत. आणि जर तुम्ही पेपरवर काढणार असाल तर एक पुठ्ठा घ्यायचा किंवा पॅड घ्यायचा, पॅडला तो पेपर लावायचा, त्याच्यावर पेनाने आपण काढायचं आणि ते आपण भिंतीला टेकवून ठेवलं तरी सुद्धा चालेल. हळद कुंकू वगैरे तर जिवतीचा कागद असेल त्याला लावून घ्यायचं, हे साप आपण काढलेले आहेत त्यांना लावून घ्यायचं. या दिवशी नागपंचमीच्या पूजेला लाह्या आणि दूध याचा नैवेद्य जो आहे तो दाखवला जातो. याचबरोबर थोडेसे तांदूळ ठेवायचे, तांदूळाची रास, त्यावर एक सुपारी ठेवायची गणपती बाप्पा म्हणून. गणपती बाप्पांना पण हळद कुंकू, लाल फूल, दुर्वा अर्पण करायच्या. सुरुवातीला गणपती बाप्पांची पूजा करायची आणि त्यानंतर नागदेवतांची पूजा करायची. गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि नागदेवतांना लाह्या आणि दुधाचा नैवेद्य दाखवायचा. बऱ्याच ठिकाणी फुटाणे आणि दुधाचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो किंवा बऱ्याच ठिकाणी खिरीचा सुद्धा दाखवला जातो. तर तुमच्याकडे जी प्रथा आहे त्या पद्धतीने तुम्ही जो नैवेद्य आहे तो दाखवायचा आहे. आणि ही पूजा करत असताना तुम्ही आता मी तुम्हाला जो मंत्र सांगणार आहे तो मंत्र म्हणायचा आहे. पूजा करत असताना तुम्ही हा मंत्र म्हणू शकता किंवा पूजा झाल्यानंतर सुद्धा तुम्ही हा मंत्र जो आहे तो अकरा वेळा म्हणू शकता. अनंतादि नागेभ्यो नमः, अनंतादि नागेभ्यो नमः, अनंतादि नागेभ्यो नमः हा मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. पूजा जी आहे मी तुम्हाला शुभ मुहूर्त सांगितला पाच ते आठ किंवा बाराच्या आत तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर आरती जी आहे ती सुरुवातीला गणपतीची आरती घ्यायची, आपली सुख करता दुःखहर्ता आरती जी असते ती म्हणायची आणि त्यानंतर शंकरांची शंकरांची म्हणायची. आम्ही आता आमच्याकडे लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा ही जी आरती आहे भगवान शिवशंकरांची ती आरती म्हणतो. तुमच्याकडे जी शंकरांची आरती म्हणतात ती आरती तुम्ही म्हणू शकता. बऱ्याच ठिकाणी ओम जय शिव ओंकारा ही सुद्धा महादेवाची आरती म्हणतात, पण आम्ही ही लवथवती विक्राळा ही खूप पूर्वीपासून म्हणजे आमच्या पिढ्यान पिढ्या आमच्याकडे हीच म्हटली जाते, म्हणून आम्ही ती फॉ फॉलो करतो. आणि गणपतीची पण दुसरी एक आरती आहे ती म्हटली जाते. तुमच्याकडे ज्या पद्धतीने म्हणतात त्या पद्धतीने या ज्या दोन आरत्या आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. आरती जी आहे तूप आणि फुलवात याने आरती करायची, त्याच्यानंतर कर्पूर आरती करायची आहे. आणि हा जो प्रसाद आहे थोडासा अर्धा तास वगैरे तिथे ठेवायचा आणि त्यानंतर घरातील सर्वांनी तो ग्रहण करायचा आहे. आणि या दिवशी गॅसवर जो आहे तो तवा ठेवायचा नसतो, तळ पदार्थ काही तळायचे नसतात, तळलेलं काही खायचं नसतं, कापायचं नाही, चिरायचं नाही, जमीन खणायची नाही, झाडं तोडायचे नाही. तुम्ही जर शेतकरी असाल तर शेतीची कामं या दिवशी वर्ज्य मानली जातात. या दिवशी केस विंचरले जात नाहीत. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या केल्या जात नाहीत, तर आवर्जून हे करा. मग आता तवा या दिवशी ठेवत नाही तर मग आपण काय करू शकतो? मग या दिवशी जर तुमच्याकडे भावाचा उपवास केला जात असेल तर भावाचा उपवास म्हटलं की फराळाचा आपण खाऊ शकतो. पण बऱ्याच ठिकाणी भावाचा उपवास जो आहे तो नागपंचमीच्या आदल्या दिवशी केला जातो, म्हणजे आठ तारखेला. तर आमच्याकडे सुद्धा आठ तारखेलाच केला जातो, नागपंचमीच्या आदल्या दिवशी. तुमच्याकडे ज्या पद्धतीने केला जातो, भावाच्या उपवासाला काय खायचं काय नाही याचा व्हिडिओ पूर्ण चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने भावाचा उपवास जो आहे तो करू शकता. तुम्हाला जर भाऊ नसेल तर नागदेवतेला आपला भाऊ मानायचं आणि हा जो उपवास आहे नागपंचमीच्या दिवशी किंवा आदल्या दिवशी भावाचा उपवास तो तुम्ही करू शकता. श्री स्वामी समर्थ.